नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PashuMitra Suyog Shete या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण Repeat Breeding या मुद्द्यावर डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि शेअर करा. तर Repeat Breeding हा गाई संगोपन करताना फार महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना रिपीट ब्रीडिंगचा सामना करावा लागतोय. 4-4 5-5 वेळा गाया भरूनही गाया गाभण राहत नाही आणि त्यांचं बरेचसे दिवस वाया जातात. त्यामुळे नंतर नंतर दूधही कमी होते, गाया संगोपन करायला आपला तोटाही फार होतो आणि बेनिफिट हा फार कमी होऊन जातो. तर त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे, यावर आज आपण डिटेलमध्ये चर्चा करू. तर रिपीट ब्रीडिंगमध्ये पहिला मुद्दा आहे की अयोग्य वेळी जे आपण गाई भरली जाते, म्हणजे गाई भरण्याची जी योग्य वेळ ती आपल्याला कळाली पाहिजे. गाई ही माजावर आल्यानंतर, म्हणजे गाई जी निघते ती गाई निघाल्यानंतर 12 ते 18 तासामध्ये तिचं कृत्रिम रेतन हे केलं गेलं पाहिजे आणि ती ही योग्य वेळ असते. 12 ते 18 तास ही एकदम योग्य वेळ असते गाई गाभण राहण्यासाठी. ती योग्य वेळ ही शेतकऱ्यांनाच समजून येते, कारण प्रत्येक पशुवैद्यक हा त्याला माहीत नसते गाई ॲक्च्युअल कधी निघाली. तर शेतकऱ्यांनी त्या गोष्टीकडे थोडं जास्त लक्ष दिलं पाहिजे की गाई केव्हा निघते आणि 12 ते 18 तासात आपल्याला गाई भरायची, या हिशोबाने पशुवैद्यकाला कॉल करून तुम्ही गोठ्यावर बोलवू शकता. दुसरा मुद्दा असा आहे की अनुभवी डॉक्टरांकडून आपण शक्यतो गाई भरून घेतली पाहिजे आणि फ्रोझन सिमेनचा व्यवस्थित वापर केला पाहिजे. सिमेन जे लिक्विड नायट्रोजनमध्ये ठेवलं जातं त्याची लेवल मेंटेन आहे का नाही हे सुद्धा आपण चेक केलं पाहिजे आणि शक्यतो चांगले सिमेन असेल तर मग गाई गाभण लवकर राहते. खराब सिमेन वापरले तर गाई ही गाभण राहणार नाही. तर त्यासाठी चांगल्या तंत्रज्ञ पशुवैद्यकाकडून, डॉक्टरांकडून तुम्ही गाई भरून घेतली पाहिजे. तर हा पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे की जे जनन मार्गातील जो इन्फेक्शन आहे, म्हणजे युटेराईन इन्फेक्शन, यामुळेही गाई गाभण राहायला आपल्याला त्रास करत असते. तर युटेराईन इन्फेक्शन हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. कधी कधी काय होतं, गाई निघाली पण सफेद घाण पडते आणि जो सोट आहे तो क्लिअर नसतो, त्यात बबल्स असतात आणि जसा पाहिजे काचेसारखा जसा नितळ सोट पाहिजे तसा आपल्याला तो दिसत नाही, त्यामध्ये काही व्हाईट डॉट येतात आणि आपल्याला कळते की ह्या गाईला पिशवीमध्ये काहीतरी इन्फेक्शन आहे, त्यामुळे जो सोट आहे तो क्लिअर येत नाही. तर त्या गोष्टीकडेही शेतकऱ्यांनी लक्ष दिले पाहिजे. जर खराब सोट असेल तर युटेराईन हे क्लीन करून घेतलं पाहिजे. जर गरज असेल तर अँटीबायोटिकचाही वापर केला पाहिजे. तुमच्या पशुवैद्यकाच्या साहाय्याने ह्या सर्व गोष्टी करा, जेणेकरून तुमच्यासाठी ह्या गोष्टी सोप्या होऊन जातील. आणि काही काही गायांचं म्हणजे ते जन्मतःच रिपीट ब्रीडर असतात. काही पहिलारू कालवडी आहे, तुम्ही 10-10, 15-15 वेळा भरताय पण त्या राहत नाही. तर ती गोष्ट ते जन्मतः काही काही गायांना अनुवंशिकताही असतं, काहींच्या पिशवींची वाढ होत नाही, म्हणजे गाई 2-3 वर्षाची होऊन जाते कालवड, तरी तिच्या पिशवीची वाढ जेवढी पाहिजे आपल्याला तेवढी होत नाही. गाई गाभण राहावी तेवढी वाढ त्या पिशवीची होत नाही. आणि अजून हार्मोनल जे असंतुलन आहे, म्हणजे हार्मोनल इनबॅलन्सिंग आपण ज्याला म्हणतो, ते फार महत्त्वाचं आहे. प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन या नावाचे जे हार्मोन्स असतात गायांमध्ये, त्याची लेवल कमी झाली तरी गाय गाभण राहत नाही. तर तुमच्या पशुवैद्यकाच्या साहाय्याने तुम्ही इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन याची लेवल गायीला कमी आहे का नाही हे तपासून घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर जर त्यांना गरज असेल तर इंजेक्शन मार्फत ते त्यांना दिलं गेलं पाहिजे, कारण हार्मोनल हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे गायींसाठी राहण्यासाठी. आणि Repeat Breeding शक्यतो हार्मोनल इनबॅलन्समुळे जास्त बघायला भेटते, कारण पाहिजे तेवढा पोषण आहार आणि जेवढं पोषक आपण चारा आहे तेवढा गायांना कधी कधी भेटत नाही. त्यामुळे बऱ्याचशा वेळा Repeat Breeding ही होत असते आपल्या गोठ्यांमध्ये. तर त्यासाठी कोणते कोणते उपाययोजना केल्या पाहिजे? तर तुम्ही मिनरल मिक्सचर, प्रोटीन आहे या गोष्टींचा गायांमध्ये वापर झाला पाहिजे, जेणेकरून आपण त्यांचं जेवढं खाली दूध वगैरे पिळतोय त्यांच्यापासून जेवढं बेनिफिट घेतोय, त्यानंतर मिनरल मिक्सचर आणि प्रोटीन दिल्यानंतर त्यांची लेवल ही मेंटेन राहील, त्यांना त्यांच्या बॉडीमध्ये प्रोटीन आणि मिनरलची कमी भासणार नाही. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. आणि तुम्ही बघितलं असेल का इन्फेक्शन होतं तर त्यावर अँटीबायोटिक्स आणि युटेराईन क्लीन करून घेणं हे फार गरजेचं आहे. आणि शारीरिक आणि योग्य व्यवस्थापन हे सुद्धा फार महत्त्वाच्या गोष्टी आहे. कधी कधी गायांची तब्येत वाढते, फार तब्येत वाढते, गाई गाभण नसते तरी तुम्हाला वाटतं ही आता 7व्या 8व्या महिन्याची गाभण आहे आणि एकदम तंदुरुस्त होता. तर ह्या गोष्टी पण फार मॅटर करता रिपीट ब्रीडिंगसाठी. तर गायांची जी बॉडीची ठेवण आहे, म्हणजे जे शरीराचं योग्य व्यवस्थापन हे आपण बघितलं पाहिजे. गाई जास्त सडपातळही नको आहे, जास्त जाड पण नको आहे, चरबीची वाढ होईल जेणेकरून, अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. गाई एकदम मेंटेन असावी, जेणेकरून जास्त चरबीही नको आहे तिला, जास्त सडपातळही नको आहे. तर या गोष्टींचा विचार करून, सर्व गोष्टींचा अभ्यास करून आणि सर्व गोष्टी तपासून तुम्ही योग्यरित्या गर्भधारणा करा. जेव्हा ती गाई निघेल 12 ते 18 तासामध्ये कृत्रिम रेतन करा, चांगले फ्रोझन सिमेन वापरा, मिनरल मिक्सचर द्या, मग तुम्हाला रिपीट ब्रीडिंगचा सामना हा जास्त प्रमाणात करावा लागणार नाही. नंतर आपण गायांमध्ये फॉस्फरस डिफिशियन्सी वगैरे होते, यावर पण आपण एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, तोही बघा. फॉस्फरस डिफिशियन्सी ही आत्ताच्या काळामध्ये फार वाढत चाललेली, जसं की जमिनी निकस होत चालल्या आहे आणि जास्त प्रकारचे गिन्नी गवत वगैरे चारून, गिन्नी गवत पीक आपण 10-10 वर्ष एकाच शेतामधून घेत असतो, मग त्यामुळे जी जमिनीचा मातीचा जो कस आहे तो फार कमी झाला आहे, त्यामुळेही निकस चारा गायांना जातो, त्यामुळेही त्यांना प्रोटीन मिनरल्स भेटत नाही, रिपीट ब्रीडिंगचा सामना हा तुम्हाला करावा लागतो. तर धन्यवाद मित्रांनो, आज आपण Repeat Breeding हा मुद्दा डिटेलमध्ये सविस्तर बघितलेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला Subscribe करा आणि ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.